अध्यक्ष महोदय, एक दिवस जर फॉल्ट झाला, लाईट एक दिवस जर गेली तर पूर्ण एमएनसी कंपन्यांची आहे ना लाईन बंद राहते.
थोडक्यात, थोडक्यात.
आणि अध्यक्ष महोदय, जे स्मॉल स्केलवाले आहेत, जे या मोठ्या उद्योजकांना अवलंबून आहेत, त्या सगळ्यांची या लाईट गेल्यामुळं किंवा या आपल्यापर्यंत कच्चा माल न आल्यामुळं अध्यक्ष महोदय, त्यांच्या जे स्मॉल स्केलवाले आहेत, छोटे छोटे व्यावसायिक आहेत, जे छोट्या छोट्या मशीन घालून शॉपमध्ये काम करतात, अध्यक्ष महोदय, ते सगळेजण आहेत ना कर्ज घेऊन आज व्यवसाय करतात अध्यक्ष महोदय तिथं. तर याच्याकरता माझी मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आदरणीय मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या सगळ्या चर्चा आपण करतोय, आपण उत्तरही सकारात्मक दिले. अध्यक्ष महोदय, आपण मंत्री महोदयांना मी विनंती करतो, आपण स्वतः या सगळ्या authorities, MIDC, PMRD, municipal corporation, नगर विकास, आपल्या ज्या ज्या अथॉरिटी याच्यामध्ये येतात या सगळ्या अथॉरिटीजची आणि तिथल्या संबंधित असलेल्या लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर त्या परिसरातील असलेल्या ज्या काही औद्योगिक संघटना आहे त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची, अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा पुढाकार घ्यावा त्याच्यामध्ये आणि एक जॉईंट मिटिंग आपण लावणार का?
अध्यक्ष महोदय, स्कोप बाहेरचा जरी प्रश्न असेल तरी अध्यक्ष महोदय, प्रश्न मला माहिती आहे आणि जे सभासदांनी सांगितलेल्या समस्या त्या भागामध्ये खूप आहेत अध्यक्ष महोदय, तर त्यामुळे नगरविकास, पर्यावरण, त्याच्यामध्ये पर्यावरण पण येतं, उद्योग खातं, PMRDA आपली आणि महानगरपालिका आणि तिथले इंडस्ट्रीचे जे काही त्यांची जी असोसिएशन आहे त्याचे काही सभासद, अशी संयुक्त बैठक आम्ही मुख्यमंत्री साहेबांना पण विनंती केलेली आहे. आम्ही त्यांच्या दालनामध्ये ही बैठक लावू अध्यक्ष.